नमस्कार, आज माझ्या आईच्या हातचे खानदेशी पद्धतीचे खापराचे मांडे बघणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आता बघूया. तर आपण सुरुवातीला लोकवन गहू घ्यायचे, कारण त्याला चिकटपणा चांगला असतो आणि लोकवन गहू हा खास मांडे किंवा पुरणपोळीसाठीच वापरला जातो. हे गहू दळून आणायचे, नंतर कापडाने चांगले आपण पापडाचे पीठ गाळतो तसं त्याच पद्धतीप्रमाणे गाळून घ्यायचं. नंतर पिठात चवीसाठी मीठ, कोणी हळद पण घालतं आणि थोडं थोडं तेल घालून कणिक मळून घ्यायची, म्हणजे चांगली भिजवून घ्यायची. हे भिजवलेलं कणिक साधारणतः आपण एक तास तरी ठेवायचं झाकून. त्याच्यावर रुमाल किंवा तुम्ही कॉटनचा कपडा टाकू शकता, जेणेकरून ते चांगलं मुरेल व वरची पापडी येणार नाही. आता पुरण कसं तयार करतं ते आपण सांगू. पुरणासाठी डाळ शिजवून घ्यायची. आता त्याच डाळीमध्ये गूळ किंवा तुम्ही साखर पण घालू शकता, परंतु गुळाची पुरणपोळी ही छानच लागते. नंतर ते चांगले म्हणजे त्याच्यातलं जे पाणी असतं ते पाणी गाळून घ्यायचं. त्यानंतर त्यात वेलची पूड आणि आवडत असेल तर तुम्ही जायफळ पण घालू शकता किंवा बडीशेप पण घालू शकता. एकदम छान चव लागते आणि वास पण छान येतो. नंतर पीठ चांगले एका तासाने मुरले की ते ओढून ओढून मऊ करून घ्यावे आणि गोळे भरण्यासाठी आपण भरीव गोळा तयार करायचा. जेवढी मशागत कराल तेवढी पुरणपोळी छान येते, म्हणजे जेणेकरून जेवढा तुमचा पिठाचा गोळा हा भरीव असेल तेवढी तुमची पोळी तुटत नाही. आणि त्याच पद्धतीप्रमाणे तुम्ही दोन उंडे असे छान पद्धतीने असे थोडे लाटून घ्यायचे, थापून घ्यायचे. नंतर त्याच्यात पुरणाचा गोळा घ्यायचा. पुरण जास्तीत जास्त घालायचं, म्हणजे जे मऊ पुरणपोळी होते. पुरणपोळी तयार करण्यासाठी कोणी कोणी पोळपाटचा वापर करता आणि इथं आमची आई आहे ना एक टॉवेल टाकते आणि बाजरीचं पीठ आथरून घेते, जेणेकरून पीठ चिटकत नाही आपलं पुरणपोळीचं. म्हणजे पुरण जे करतो ना आपण पुरणपोळ्या हाताला, तर ती चिटकत नाही. पुरण भरल्यानंतर आपण हाताच्या साहाय्याने सर्व कडा अशा व्यवस्थित आहे ना साईड साईडने दाबून घ्यायचे, जेणेकरून जे आपलं पुरण निघणार नाही. त्याच पद्धतीप्रमाणे ते गोळे हाताने थोडे थोडे पसरून घ्यावे. नंतर त्यात पुरण भरून चांगलं हळूहळू हाताच्या साहाय्याने त्याला आकार द्यायचा. मग दोन्ही हातामध्ये आलटून पालटून बरोबर जी पोळी आपण घेतलेली आहे, पुरण भरलेलं आहे, त्या पिठामुळे मग तो मांडा मोठा होत जातो. नंतर हातावर घेऊन हळूहळू हाताच्या कोपऱ्यावर मांडा करायचा.
आणि नंतर खापरावर तेल टाकून हा मांडा खापरावर टाकायचा. दोन्ही बाजूने खापरावर चांगलं शेकून घ्यायचं. त्यावर तूप सोडायचे किंवा तेलही सोडू शकता. नंतर मांडा उतरून थोडा वेळ 5-10 मिनटं मोकळा ठेवायचा, म्हणजे जेणेकरून गार झाला का मग नंतर त्याची घडी घालू शकता. आणि त्याच पद्धतीने घडी घातल्यानंतर हा मांडा खूप मऊ आणि असा लुसलुशीत मांडा तयार होतो. हा मांडा पुरणपोळी म्हणजे खानदेशातील खूप म्हणजे छानपैकी असा एक प्रकार आहे जो जेणेकरून प्रत्येक घरामध्ये होत असतो. सून लेकी बाळी जरी जात राहिल्या माहेरी किंवा सासरी तरी याची शिदोरी म्हणून देत असतात, किंवा पाहुणे जरी आले तर आंब्याच्या सीझनमध्ये खापराची पोळी मांडे म्हणजे पुरणपोळी म्हणजे खास जेवणच असतं. सगळ्यांना पाहुण्यांना एकमेकाच्या घरी मोठ्या आदराने बोलवले जाते पुरणपोळी खाण्यासाठी. आणि प्रत्येक सणावाराला म्हणजे सकाळीच लवकरात लवकर स्वयंपाक करून खापर पटकन उतरते. मांडा ही खानदेशातील ओळखच आहे. दिवाळी असो, कुठलाही सण असो. आणि मांडा पुरणपोळी हे आखाजीसाठी खास म्हणजे जेवण तयार करण्यात असं असते, कारण आखाजीला जी घागर भरतात त्यावेळेस ते पुरणपोळी करता म्हणजे करतात. जे वडिलोपार्जित लोक म्हणजे वारलेले असतात त्यांच्यासाठी हा खास नैवेद्य पण असतो आणि सगळ्या घराघरांमध्ये हा नैवेद्य तयार असतो. असे पुरणपोळी म्हणजे खास करून खाल्ली जाते, ती सर्व मिळून खातात आनंदाने. हा मांडा तुम्ही खिरीसोबत, आंबारसासोबत किंवा असं देखील खाऊ शकता. तर आईच्या हातच्या खानदेशी पद्धतीप्रमाणे खापराचे मांडे तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.